नमस्कार, मी गजेंद्र. आपण जे पाहतो हे मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्रात विस्तार. सुदाम राठोड यांच्या नेतृत्वात बँक पाटण शाखेवर शेतकऱ्यांचे आंदोलन. पाटण येथे भारतीय स्टेट बँकेवर शेतकऱ्यांचे ठिय्या आंदोलन करण्यात आले होते. शेतकऱ्यांना आतापर्यंत पीक कर्ज मिळाले नाही, या उद्देशाने हे आंदोलन करण्यात आले. शाखा प्रबंधकाने 45 दिवसाची मुदत मागितली होती. शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटप करण्यात येईल असे आश्वासन लेखी स्वरूपात देण्यात आले होते. या उद्देशाने हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात जे विदर्भ पार्टीचे नेते सुदाम राठोड, शेतकरी संघटना तालुका प्रमुख शबीर जहागीरदार, विशाल राठोड व शेकडो शेतकरी बांधव उपस्थित होते. मायभूमी न्यूजसाठी कृष्णा चव्हाण, ज्योती, चंद्रपूर.
24ला भारतीय स्टेट बँक पाटण शाखेसमोर विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या वतीने पीक कर्जासाठी आम्ही शेतकरी ठिय्या आंदोलन या आजच घेतलं होतं. परंतु आदरणीय पाटण पोलीस स्टेशनचे ठाणेदार आदरणीय कोकडे सर यांच्या मध्यस्थी करून आदरणीय आमचे या बँक शाखेचे शाखा प्रमुख आदरणीय गोपाले सर यांची आम्ही रात्री सर्व सविस्तर चर्चा केली. याच्यातनं त्यांनी स्वतः सांगितलं की आम्ही लिहून देतो, परंतु तुम्ही आंदोलन नका करू. त्या सर्वांचा आम्ही आदर करून आम्ही शेतकऱ्यांच्या भावना कुठे दुखवता आल्या नाही पाहिजे आणि शेतकऱ्यांना कुठं येणाऱ्या काळामध्ये जे 45 दिवसामध्ये त्यांनी सर्व तिथं लिहून दिलं आहे की 45 दिवसामध्ये आम्ही जेवढे बी पीक कर्जाचे प्रकरण आहे ते सर्व आम्ही निकाली काढणार आहोत. आमची सुद्धा अपेक्षा तीच राहणार आहे. साहेब, आपण दिलेला शब्द पूर्ण करावं. आणि शेतकरी मायबापांनाही सांगतो, जसं आता साहेबांना, गोपाले साहेबांनी सांगितले की पीक कर्ज उचलल्याच्या नंतर कोणी भरत नाही बा. माझी विनंती आहे, आम्ही तुमच्यासाठी अहोरात्र प्रयत्न करत आहोत, परंतु कदापि पुढं भविष्यात आम्हाला तालुक्यात फिरण्यासाठी आम्हाला कुठेतरी जागा राहावं. ठीक आहे, एखादी वर्ष भरता येत नसेल तर व्याज तरी भरा ना, एवढीच अपेक्षा बाळगतो. आणि आदरणीय सर्व या शाखा जे मॅनेजर आहेत आपले गोपाले साहेब आणि कोकोडे साहेब यांचं मी आभार मानतो. धन्यवाद.